पन्नास दिवसात दर कमी करतात आज दोन हजार चौदा त्यांनी ही घोषणा केली त्याला तीन हजार सहाशे पन्नास दिवस होऊन गेले पन्नास दिवसाच्या पन्नास टक्के दर कमी केले करणार होते आज एकाहत्तर रुपये लिटर हा जो भेटलचा दर होता तो एकशे सहा रुपये झाला सांगितलं काय गजलेत आहे फेटल हे काय फक्त शेवंतच्या गाडीवर त्यासाठी असं नाही तुमचं शेती मार हा बदलत जायचा असेल तर तू विचार त्याला फेचव लागत तुम्हाला मुला मुलाबाळांना शिक्षणाच्यासाठी कि अन्य कामाच्यासाठी अन्य गावात जावं लागतं एसटीचा प्रवास करावा लागतो त्याला फेटवलं जात आणि शेत या जर कमी केल्या नाही तर सवल अर्थव्यवस्थेत परिणाम होत असतो आणि आज मोदींनी या संबंधीचा शब्द दिला होता तो शब्द पाळला नाही ही वस्तु तिची अफ नाकारता येत नाही अनेक लोक खाली घरामध्ये गॅस वापरतात स्वप्नाच्यासाठी गॅस सिलेंडर वापरतात मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सवन देशाला सांगितलं की आम्ही गॅसचे दर सिलेंडरचे दर कमी करणार आहोत ज्या सांगितलं त्यांनी दोन हजार चौदाला त्या सिलेंडरचा दर चारशे दहा रुपये होता आणि आज अकराशे सहाशे मला आठवत आहे त्यांनी भाषण केलं दोन हजार चौदाला आणि आया बहिणी सांगितलं माताला दाव त्या सिलेंडरला नमस्कार करून द्या यातनं आमची सुटका करा ती सुटका तर झालीच नाही पण तुम्हाला लोकांची यूथ आज त्या माध्यमातून झाली हा देश प्रचंड देश आहे मुलं शिकतात मुलं येतात त्यामुळे धंद्याचे अफे हाताळतात मोदी साहेबांनी सांगितलं दोन हजार चौदाला आम्हाला लोकांच्या आता सत्ता दिल्याच्या नंतर आम्ही दरवर्षी दोन कोटी मुलांना नोकरी देऊ जगामध्ये एक अर्ध संघटन आहे तिचं नाव इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगाची मजूर कामगार या सगळ्यांच्या हिताची जखल करणारी आणि बेरोजगार यांचा अभ्यास करणारी संस्था आहे त्यांनी भारताचा अभ्यास केला आणि नुकतंच असं जाहीर केलं की आज आजीला हिंदुस्थानामध्ये शंभर मुलं ज्या वेळेला शिकून बाहेर घडतात नोकरीसाठी त्याच्या सत्याऐंशी मुलांना नोकरी मिळत नाही म्हणजे नोकरी किती थोड्या लोकांना आज या देशातून आला आणि मोदींचं म्हणणं होतं की दोन कृषी दरवर्षी देतो दोन कृषीचा भरता नाही अनेक गोष्टी त्यांनी असा सांगितलं आणि त्याच्यातून आपल्या सगळ्यांची फुलता केली नाही सत्ता ही लोकांच्या भयासाठी वापरायची असते मोदी साहेब या सत्तेचा गैरवापर करतात अन्य करतात अनेकांच्या काही उदाहरण देता येतील आज झारखंड सारखं राज्य झारखंड हे आदिवासींचं राज्य त्या ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री आहे त्या मुख्यमंत्र्यांनी एका सभेमध्ये मोदी साहेबांच्या धोरणावर कारभार टीका केली परिणाम काय झाला एखादा प्रधानमंत्री असता तर त्यांनी टीका का केली ते समजून घेतलं असतं त्या मुख्यमंत्र्यांना बोलवलं असतं त्याचं दुखण काय हे जाणून घेतलं असतं आणि त्याचा मार्ग करायचा प्रयत्न केला असत मोदी साहेबांनी काय तो त्याचा खोचा खर्चा वाढ आणि तो मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये दिल्ली ही देशाची राजधानी त्या ठिकाणी अरविंद केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री आहे एक चांगलं काम करणारच तरुण आहे अनेक क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलं शैक्षणिक संस्था सुधारल्या आरोग्याच्या संस्था सुधारल्या आणि त्या सोहळ्याला इतक्या चांगल्या केल्या की देशच नव्हे देशाच्या बाहेरचे लोकसुद्धा दिल्लीमध्ये त्यांचं काम बघायला येतात त्या अरविंद केजरीवालनी एक दिवशी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली परिणाम काय झाला त्यांचा खोचा खचरा भरला आणि आज ते तुरुंगामध्ये देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंगात टाकायचं सत्ता याच्यासाठी वापरायची असते पण आज भाजप आणि त्याचे सगळे सहकारी या पद्धतीने जात असतात टीकाची फानी हा यांचा स्वभाव आहे कुठेही भाषणाला उभं राहिले की फायदा राहुल गांधींचा टीका करणार काँग्रेसवर टीका हो करणार त्यांना सांगावं लागेल राहुल गांधी किंवा त्यांचं कुटुंब त्यांनी या देशाच्यासाठी प्रत्येक त्याग आणि सेवा केली जवाहरलाल नेहरूंच्या टीका करतंत्र इंग्रजांच्या तुरुंगात घातले जवाहरलाल नेहरूने स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनावर योग्य रीतीने यावा संसदीय लोकशाही पद्धती स्वीकारली जगामध्ये भारताचं नाव देखील वादळीची काळजी केली चे होती त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या इंदिराजी गरीब माणसाच्या प्रश्नाच्यासाठी आयुष्य झोपून द्यायचं काम इंदिरा त्या काळामध्ये केली होती अशी अनेकांची नावं घेता येते की त्या काँग्रेसच्या लोकांनी ते नरसिंहराव असतील असतील डॉक्टर मनमोहन सिंग असतील या सगळ्यांनी देशासाठी योगदान दिलं आणि या सगळ्यांचा विचार हा गांधी नेहरूंचा विचार होता आणि त्या विचाराने अभिमान ठेवला पाहिजे त्यांचा अभिमान न ठेवता त्या विचारावर आणि त्या नेतृत्वावर व्यक्तिगत हाय करण्याचं काम आज देशाचे प्रधानमंत्री हे शास्त्रज्ञांनी करतात हे देशाचे दृष्टीनं चाललं नाही आम्हाला लोकांसाठी टीका करणं हा त्यांचा धर्मच आहे नीक आहे उद्योग ठाकरे काय प्रत्येक भाषामध्ये आमच्या काहीतरी वली असे आहे त्यांना झोप येत नाही आणि त्यामुळे आम्हाला लोकांच्या टीका करता ठीक आहे असं म्हणजे हा हो देश मुक्त होण्याच्यासाठी इंग्रजांच्या चालवीत नाही ज्या कुटुंबांनी कष्ट केले त्या केला आणि स्वातंत्र्य व्यवहाराच्या नंतर या देशाचा चेहरा लढलेल कसा याची त्यांनी खबरदारी घेतली अशा व्यक्तिमत्वांचा सन्मान करायचा सोडून आज मोदी साहेब फक्त टीका ठरणी करतायत याचा अर्थ जे फळ त्यांच्याकडे त्या फळाचा गरिबा त्या फळाची भतिष्ठा ही घालवण्याच्या संबंधीचं काम आज त्यांच्याकडे होते विकारीचा भरसा असो शेतकऱ्यांचा भरसा असो कामगारांचा भरसा असो तशाच त्यांचं लक्ष नाही मगाशी बोलत असताना आमच्या सरकारने सांगितलं की दिल्लीच्या सेनेत एकदा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्या सगळे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी आले दिल्लीच्या सेनेत त्यांना आढळलं मी दोन तीन वेळेस त्यांना भेटायला गेलं एक वर्षवर उन्हाचा दिल्लीचा थंडीचा पावसाळ्याचा पावसाचा विचार न त्याचा शेतकरीच्या ठिकाणी संघर्षाला से बसलेला होता पण मोदी साहेबांच्या मनात असं कधी आलं नाही की हा काळ्या आईची सेवा करणारा शेतकरी त्याचं दुखणं जाणून घ्यावं त्याच्या वेचीला जावं त्याचे प्रश्न सोडावेत पण त्यासाठी ते झुंकून सुद्धा बघितले नाहीत आणि त्यामुळे आज देशाची शेती अर्थव्यवस्था संकटात आहे तुम्ही लोक कापसाचं पीक घेता अनेकांच्या घरात मी पाहिलं की घरात अजूनही कापूस आहे तुमच्या भैकी काही लोकांच्या घरात कदाचित काप होत असेल आणि त्याचं महत्वाचं कारण त्याची किंमत रास्त मिळत नाही तुम्ही केळीचं उत्पन्न घेता माझी स्वतःची छान आहे आणि मी बघितलं की आज मला माझ्या चला सात रुभाच्या खाली भाव येतो सात रुभ्याच्या खाली त्यामुळे केळीचं भीक फरक असते उसाची साखर होते त्या साखरच्या निर्जाचे निवंधन अन्य गोष्टी ज्या ज्या करायच्या त्या सगळ्यांच्या निर्जाचे निदान शेतकऱ्याला दोन पैसे द्यायचे असेल तर उष्पादनाचा थर्च लक्षात घेऊन त्याच्या वागाची किंवा थंडी पाहिजे आणि ते ठरायचे असेल तर तो, तो, तो देशात विकूच पण जगात पिकायचा अधिकार त्या शेतकऱ्याला असला पाहिजे अशा या सरकारने शेतकऱ्यांची के गेलही केली तो त्यांचा अधिकार थांबवला आणि त्याचा परिणाम आज देशामध्ये शेतकरी आत्महत्या टप्प्यात असं तिथे मला असं आहे की ज्यावेळेला माझ्याकडे दहा वर्षाच्या मुली शेती खात्याचं काम आलं आणि पहिल्या दिवशी माझ्याकडून एक नृत्य माहिती आली की, की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आस्वस्था केली मी फार अस्वस्थ राहिलो हा देश शेती प्रधान देश म्हणून आम्ही अभिमान सांगतो आणि त्या शेतीशी राहणारा जीव जीवन अस्वस्थ करतो मी ठरवलं का अस्वस्थ केली त्याच्या खोलात जाऊया मी आलो दिल्लीवरनं यवतमाळ जिल्ह्यात गेलो ज्या घरातल्या शेतकऱ्यांनी आस्महत्ता केली त्याच्या घरी गेलो त्या ठिकाणी त्याची वाऊली पदारे फुसत होती तिला विचारलं की घरात मुलं किती आहेत तीन सांगितलं एक मुलगी आहे आणि तिचं लग्न झालं आणि दोन धाकटी मुलं आहेत ती साली येते तिला विचारलं तुझ्या नवऱ्याने आस्महत्या टाकील तिन्ही सांगितलं की शेतीसाठी कर्ज काढलं होतं कर्ज फेरता आलं नाही आणि त्यावेळेस सावकारांनी घरातली भांडी कुंडी बाहेर काढली पंचरावा केला विरीचं लग्न ठरलं होतं ज्या माणसाची भांडी कुंडी बाहेर काढली जातात त्या घरातली विहिरी करायला नको असं व्यायाने ठरवलं आणि लग्न वरलं ते माझ्या मालकाला सहन झालं नाही एक दिवशी आला इंजिनची वाटी आणली दचा दचा फ आणि जीव त्या ठिकाणी दिला हजारो शेतकऱ्यांनी या प्रकारे जीव देण्याचं काम केलं आणि त्याचं महत्वाचं कारण त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्यावेळेला काँग्रेस असो राष्ट्रवादी काँग्रेस असो आम्ही सगळे एकत्र असो एकत्र बसलो आणि ठरवलं त्या वाचण्याची किंवा देऊ पण शेतकऱ्याला कर्जवादाने ठेवायचं नाही त्याच्या डोक्यावरचं कर्ज एक एक हे कमी करायचं एका हुकमान एकाहत्तर हजार कोटीच कर्ज वाफ केलं आणि एक नवीन रास्ता आज शेतकऱ्यांच्या समोर दिलंय पण हेच काम आज करण्याच्यासाठी साठी मोदी सरकार जतकींची तयार नाही आणि त्यामुळे निकाल भागायचा आहे तुम्हाला मला ठरवावं लागेल जे सरकार जे राज्य करते शेतकऱ्यांच्या विरोधी जे राज्य करते महागाईज्यांची ठेवत नाहीत जे राज्य करते लेखाजी मार्ग काढत नाहीत जे राज्य करते समाजाचा गरीब वर्ग आदिवासी असेल दलित असेल महिला असेल त्यांचा सन्मान करत नसेल काही राज्यामध्ये स्त्रियांच्यावर अत्याचार होतात त्या ठिकाणी बघेची भूमिका घेत असेल तर त्यांना सत्य राहून द्यायचं नाही आणि त्यांना सत्य राहून द्यायचं नाही हा निकाल घ्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये श्याम फाटलांचं जे चिन्ह आहे तुझ्या जी वाजवणारा माणूस त्यासमोरचं वचन दाबा मग त्या वतन त्यांना विजय करा मी तुम्हाला खात्री देतो माझे अजूनही अधुनिक काही दिवस आहेत श्याम फाटलांना दिल्लीमध्ये फाटवा आणि या दिल्लीचे जे जे फटर श्याम पाटील सांगतील ते फक्त कसे सोडायचे या संबंधीच सहकार्य माझी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांची राहील आणि त्यासाठी त्यांचा विचार करा हीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द होतो घोषणा द्यायच्या